पवित्र रमजान महिन्याला प्रारंभ,लोणार येथील मुस्लिम बांधवांनी दिल्या एकमेकांना शुभेच्छा. मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिन्याला सुरुवात झाली असून मार्च 11 रोजी सायंकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी चंद्रदर्शनानंतर दिनांक 12 पासून रमजान महिना प्रारंभ झाला आहे. या निमित्ताने लोणार येथील सर्व मुस्लिम बांधव आणि भगिनींनी चंद्र दर्शन होताच एकमेकांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या. यंदा देखील रमजान महिना उन्हाळ्यात आला असून दिवस मोठा असल्याने सहरी आणि इफ्तार यामध्ये जवळपास तब्बल 13 तासाचा कालावधी आहे. कडक उन्हाळा असून सुद्धा मुस्लिम बांधव रोजा म्हणजेच उपवासाचे पालन करत आहे. सकाळी 5 वाजल्यापासून उपास करून दिवसभर 5 वेळा नमाज पाठण केली जाते. त्यामुळे सर्व मशिदीमध्ये प्रार्थना करण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी होत आहे. इस्लाम धर्मात पवित्र रमजान महिन्याला महत्त्व आहे. या महिन्यात अल्लाहची विशेष प्रार्थना म्हणजे रोजे ठेवण्यात येते. त्याचबरोबर तरावीच्या विशेष नमाजामध्ये कुराणचा पाठण केले जाते. मुस्लिम धर्मामध्ये चांगल्या व्यक्तीला उत्तमरित्या परिभाषित करण्यात आले आहे. यासाठी मुस्लिम असणेच पुरेसे नाही, तर 5 विशेष कर्तव्याचे पालन करणे आवश्यक आहे. प्रामाणिकपणे पहिला इमान, दुसरे नमाज, तिसरे रोजे, चौथे हज आणि पाचवे जकात. रमजान महिना सुरू होताच लोणार शहरांचे बाजार वेगवेगळ्या दुकानांनी सजवले आहे.